ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत. परंतु मित्रांनो, साडेपाच हजार कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात. काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. परंतु परंतु हे ठरवण्यासाठी त्या कंपन्यांचा अभ्यास करावा लागतो. परंतु तो अभ्यास करण्यासाठी आपल्या प्रत्येक बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. हीच गरज ओळखून आपण सध्या आपल्या चॅनलवरून कंपन्यांच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असे निष्कर्ष असणारे आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तसेच ते व्हिडिओ बनवत असतानाच मी एक आवाहन करत असतो की तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्याचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. त्यानुसार एका बंधूंनी Mankind pharma ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण Mankind pharma ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष काढणार आहोत. तरी Mankind pharma ह्या कंपनीच्या अभ्यासाचा संपूर्ण व्हिडिओ पहा ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे Mankind pharma. आणि Mankind pharma ही कंपनी फार्मास्युटिकल्स अँड ड्रग्स या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, Mankind pharma ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Sun Pharma, Divi's lab, Cipla, Torrent Pharma, doctor Reddy's lab, Zydus life, Lupin, Aurobindo pharma, glow Glenmark, Abbott India, Alkem lab, Glenmark. मित्रांनो, Mankind pharma ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी कोणत्याही कंपनीचा किंवा तुम्हाला हवे असेल तो आपल्या भारतीय शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीचा व्हिडिओ जर कंपनीच्या अभ्यासाचा जर व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजेच काय, त्या कंपनीच्या एका शेअरची आज आज दिनांक आहे चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, तर आजची आजची करंट प्राईस म्हणजेच त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. तर मित्रांनो, Mankind pharma ह्या कंपनीचा शेअर्स आज चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चोवीसशे बहात्तर रुपये चाळीस पैशाला क्लोज झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा शेअर्स बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात त्या शेअरची जास्तीत जास्त किती किंमत झालेली, तो म्हणजे बावन्न वीक हाय, व कमीत कमी किती किंमत झालेली, तो म्हणजे बावन्न वीक लो. तर मित्रांनो, Mankind pharma ह्या कंपनीचा शेअर्स बावन्न वीक हायमध्ये म्हणजेच बावन्न वीक हाय आहे तीन हजार पन्नास रुपये व Mankind pharma ह्या कंपनीच्या शेअरचा बावन्न वीक लो आहे एकवीसशे पंधरा रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत Mankind pharma ह्या कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास Mankind pharma ह्या कंपनीचा एक शेअर्स सोळाशे ऐंशी रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास Mankind pharma ह्या कंपनीचा एक शेअर्स बाराशे चाळीस रुपयाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर Mankind pharma ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे एक लाख दोन हजार त्रेचाळीस करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा म्हणजे त्या कंपनीचा मागील पाच वर्षाचा नफा किंवा मागील पाच वर्षाचा तोटा. म्हणजे कंपनीला मागील पाच वर्षात नफा झालेला तर तो किती झालेला व तोटा झालेला तर तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, Mankind pharma ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली अठराशे चौऱ्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. दोन हजार चोवीस साली अठराशे तेवीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार तेवीस साली बाराशे अठ्ठेचाळीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली तेराशे पस्तीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली दहाशे चौऱ्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत, थोडक्यात त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, Mankind pharma ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा Mankind pharma या कंपनीत पन्नास टक्के आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे एफ आय आय, जे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, जे विदेशी गुंतवणूकदार संस्था, तर त्यांचा हिस्सा Mankind pharma या कंपनीत एकोणतीस पॉईंट चार टक्के आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे डी आय आय, म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजे घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर ह्यामध्ये कोण कोण येतं? ह्यामध्ये मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा Mankind pharma ह्या कंपनीच्या मध्ये आहे दहा पॉईंट शहाऐंशी टक्के. तर मित्रांनो, आपण आत्ताच Mankind pharma ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर त्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, Mankind pharma ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली दहाशे चौऱ्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत दोन हजार पंचवीस साली अठराशे चौऱ्याऐंशी करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच Mankind pharma ह्या कंपनीचा एक शेअर्स दोन वर्षापूर्वी जो सोळाशे ऐंशी रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी बाराशे चाळीस रुपयाला मिळत होता, तोच Mankind pharma ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला चोवीसशे बहात्तर रुपयाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर Mankind pharma ह्या कंपनी दोन वर्षापूर्वी कमीत कमी सोळाशे ऐंशी रुपये किंवा जास्तीत जास्त त्याच्या पटीत किती. मित्रांनो, लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा एक कमीत कमी एक शेअर्स किंवा जास्तीत जास्त त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेऊ शकतो. आपण अभ्यासासाठी एक शेअर जर धरला तर Mankind pharma या कंपनीत दोन वर्षापूर्वी सोळाशे ऐंशी रुपये गुंतवले असते, पाच वर्षापूर्वी बाराशे चाळीस रुपये गुंतवले असते, तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला चोवीसशे बहात्तर रुपये झालेले आहेत. तर मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफ डीत ठेवली असती तर त्याचे पाच वर्षात किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन, Mankind pharma ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा Mankind pharma ह्या कंपनीत पन्नास टक्के आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो? Mankind pharma ह्या कंप ह्या कंपनीला दोन हजार एकवीसपासून सतत नेट प्रॉफिट वाढत आहे. तसेच त्या कंपनीत शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्के आहे, म्हणजे उत्तम आहे. त्यामुळेच Mankind pharma ही कंपनी गुंतवणुकीसाठी सध्या वार्षिक विश्लेषणानुसार अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी किती जरी उत्तम असली तरी बावन्न वीक हायपासून तिच्यात प्रॉफिट बुकिंग किंवा इतर निगेटिव्ह बातम्या, युद्धाच्या बातम्या ह्या कारणांमुळे त्या कंपनीचा शेअर्स बावन्न वीक हायपासून खाली येत असतो. तर तो गुंतवणूकदारांसाठी अतिशय संधी असते. तर मित्रांनो, Mankind pharma ह्या कंपनीचा शेअर्स बावन्न वीक हायपासून जेव्हा जेव्हा कोणत्याही खान कारणाने कारणाने त्या शेअरची किंमत खाली येईल तेव्हा तेव्हा आपल्या ऐपतीनुसार Mankind pharma ह्या कंपनीच्या शेअर्समध्ये टप्प्याटप्प्याने गुंतवणूक करण्यास काहीही हरकत नाही. मित्रांनो, Mankind pharma ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी Mankind pharma या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीच्या अभ्यासचे व्हिडिओ बनवत आहोत ते व्हिडिओ ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या बंधू भगिनींसाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढवा ही विनंती. भारत माता की जय.